कल्याण ग्रामीण विधानसभाचे आमदार राजेश मोरे यांचा तोल जाऊन एका ठिकाणी त्यांचा अपघात झाल्यानंतर त्यांच्या हाताला जबर जखम झाली. त्यांच्या हाताला दुखापत झाल्यानंतर त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचारही सुरू झाले. त्यानंतर शस्त्रक्रियेदरम्यान त्यांना घरीही आणण्यात आलं आणि आता त्यांनी कामामध्ये लक्ष द्यायलाही सुरुवात केलेली आहे. तसेच मतदारसंघात विकास कामाची पाहणी करताना डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे शनिवारी अंबरनाथ शहरात आले होते. त्या दरम्यान ही घटना घडली होती. काल शिवरात्रीनिमित्त विधानसभा संघटक बंडू पाटील यांच्यातर्फे आमदार महोदयांसाठी एक विशेष अशी महाअभिषेक पिंपळेश्वर मंदिरात करण्यात आला होता. त्यांनी या दरम्यान प्रार्थना केली आहे की लवकरात लवकर राजेश मोरे यांना बरं वाटावं, कारण ते जनसामान्यांचे नेते आहेत. Bureau report, Dombivli fast.
महाशिवाची रात्र आहे. महाशिवाची रात्र म्हणजे महाशिवरात्र आणि महाशिवरात्राला या दिवसाला एक फार मोठं अनन्य असं साधारण महत्त्व आहे, कारण या दिवशी जे काही पूजा अर्चा होते ती इतर पूजा अर्चाच्या पेक्षा 100 पटीने पॉवरफुल असते, शक्तिमान असते. आणि या दिवशी आपण जी काही इच्छा महादेवाला मागू किंवा इच्छा व्यक्त करू, ती इच्छा आपली साध्य होते आणि आपलं गारावणं या ठिकाणी ओके होतं. तर या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे का आज कल्याण ग्रामीणचे लोकप्रिय आमदार माननीय राजेशजी गोवर्धन मोरे साहेब आज काही कारणास्तव त्यांच्या हाताला दुखापत झाली आणि दुखापत झाल्यामुळे त्यांना लीलावतीसारख्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. ॲडमिट झाल्यानंतर 4 दिवसानंतरच त्यांची सुटका झाली. सुटका झाल्यावरती पुन्हा ते कामासाठी या शाखेमध्ये 3-3, 4-4 तास बसायला लागले. मला एवढंच सांगायचं आहे का कल्याण ग्रामीणमध्ये असा आमदार पुन्हा झालेला नाही आणि होणार नाही, कारण त्यांचं जे कार्य आहे ते अतिशय महान आहे. सकाळी 7 वाजल्यापासून लोकांच्या दारात उभे असतात कार्यासाठी, तर रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत कुठलंही काम असू दे, कुठलंही कार्य असू दे, ते कोणाला नकार देत नाही. असे कार्यकर्ते आमदार आणि लोकप्रिय आमदार आज आम्हाला लाभलेले आहेत. आम्ही समजतो या कल्याण ग्रामीणला एक महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी एक विभूती दिलेली आहे. ही विभूती एवढ्यासाठी म्हणेन मी का कुठलंही काम जनतेचं असू दे, ते नकार कोणाला देतच नाही. त्याच्यासाठी पुढे येऊन ते काम करत असतात. गोरगरीब असू दे का श्रीमंत असू दे, दुश्मन असू दे का दोस्त असू दे, हा भेदभाव ते कधी मनामध्ये ठेवत नाही. त्यांनी 80% समाजकारण आणि फक्त निवडणुकापुरता 20% राजकारण अशा पद्धतीने कार्याला सुरुवात केलेली आहे. आज 3 महिने झाले, कार्याचा एवढा मोठा सपाटा या ठिकाणी लावलेला आहे.
लोक अगदी हैराण झालेले, सगळीकडे त्यांच्या कार्याची चर्चा होते आणि असे आमदार यांच्या हाताला दुखापत झाल्यामुळे ते आज हात गळ्यात बांधून असतात, त्याच्यामुळे सर्वजण दुःख व्यक्त करतात. म्हणून आम्ही सर्वांनी एक मनोमन इच्छा व्यक्त केली की आज महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला प्रार्थना करूया की आपला आमदाराची तब्येत लवकरात लवकर सुधारावी आणि त्यांना चांगली शक्ती देवो, असं आम्ही या महादेवाला प्रार्थना केली.